नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी नेता लक्ष्मण हाकेवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा धिक्कार असो.
प्राध्यापक लक्ष्मणराव हाके यांच्यावरील हल्ल्याला जशास तसे उत्तर दिले जाईल. हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करा. लातुरात सकल ओबीसी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. ओबीसी समाजाचे संघर्ष योद्धे प्राध्यापक लक्ष्मणराव हाके यांच्यावर काल जीवघेणा हल्ला झाला. हा हल्ला ओबीसीवरील हल्ला आहे. हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा या हल्ल्याच्या विरोधात जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा लातूर येथील सकल ओबीसी समाजाच्या आज निवासी उपजिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. महाराष्ट्रात सध्या मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर संघर्ष सुरू असताना काही समाजकंटक हा वाद भडकवण्याचे काम करीत आहेत. पुण्यामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. या हल्ल्याला जशास तसे उत्तर दिले जाऊ शकते, मात्र आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या मार्गावर चालणारे आहोत. हल्लेखोरांना तात्काळ अटक करा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करा, अन्यथा आम्हालाही जशास तसे उत्तर देता येते, असा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. सकल ओबीसी समाजात प्राध्यापक हाके यांच्यावरील हल्ल्याने रोष व्यक्त करण्यात येत आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात सकल ओबीसी समाजाचे ॲडव्होकेट गोपाळ बुरबुरे, भारत काळे, सुदर्शन बोराडे, भागवत पांचाळ, प्राध्यापक एकनाथ पाटील, बाबुराव शेल्लाळे, दुर्गाप्पा चव्हाण, अजित निंबाळकर, विश्वनाथ पांचाळ, अशोक नलवाडे, बी पी बिराजदार, दगडूसाहेब पडिले, पद्माकर वाघमारे, हरिभाऊ गायकवाड, वसंत ठोले आदींचा समावेश होता.
मी एक ओबीसी कार्यकर्ता आहे. या ठिकाणी आम्ही सर्व सकल ओबीसीच्या तर्फे या ठिकाणी आमचे नेते लक्ष्मणजी हाके यांच्यावर जो माब हल्ला झालेला आहे त्याचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही सर्व ओबीसी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आमचे लक्ष्मण हाके यांच्या एकट्यांचा तुम्ही त्या ठिकाणी मॉब लिंचिंग केलेला नाही आहे, तर पूर्ण महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचं तुम्ही मॉब लिंचिंग केलेलं आहे. या मॉब लिंचिंगचं प्रतिउत्तर आम्ही आमच्या भाषेमध्ये देऊ शकतो, पण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधानिक अधिकार आहेत त्याचा आम्ही सुरुवातीला अवलंबन करू आणि त्याच्या पुढे जाऊन जर तुम्ही परत परत जर आमच्या नेत्यावर अशा पद्धतीचे जर हल्ले करत असाल तर तशाला तसं उत्तर यापुढे देण्यात येईल, एवढं या ठिकाणी आमच्या सर्व ओबीसी बांधवाच्या वतीने मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो.
एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांवर झालेल्या हल्ल्यांचा, प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांच्या झालेल्या हल्ल्याचा.
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, विजय असो, विजय असो, धिक्कार असो, धिक्कार असो.